नमस्कार मित्रांनो, आज आपला जाणता राजा, रयतेचा राजा छत्रपती शिवराय यांचा जन्मोत्सव. शिवरायांचा जन्मोत्सव महाराष्ट्रातच नव्हे तर जगात मोठ्या उत्साहात साजरा कर केला जातो. त्याचप्रमाणे आमच्या रायगड जिल्हा परिषद शाळा चणेरा येथेही मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेच्या इयत्ता दुसरीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याने केलेले सुंदर भाषण.
सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन वर्ग आणि चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्र मैत्रिणींनो, नमस्कार. माझे नाव गौरव निवृत्ती चव्हाण, इयत्ता दुसरी. मी आज तुम्हाला शिवाजी महाराजांबद्दल दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. शिवनेरी किल्ल्यावर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एक तेजस्वी सूर्य जन्माला आला. तोफांचा कडकडाट झाला, सनई चौघडे वाजले, साऱ्या जगात आनंदाची उधळण झाली. शहाजी राजांनी जिजाऊंना हर्ष झाला. त्यांच्या पोटी शिवबांनी जन्म घेतला. माता जिजाऊंनी त्यांच्यावर उत्तम संस्कार केले. शिवाजी महाराज लहानपणापासून धाडसी व हुशार होते. राजमाता होता तुम्ही कर्तबगार, म्हणूनच दिली शिवबास तलवार, लावणी शब्दांची धार केले शिवबा तयार, लावणी शब्दांची धार केले शिवबा तयार. तुमचे उपकार आम्ही कधी न विसरणार, आम्ही कधी न विसरणार. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एक तेजस्वी सूर्य जन्माला आला. तोफांचा कडकडाट झाला, सनी चौघडे वाजले, साऱ्या जगात आनंदाची उधळण झाली. शहाजी राजांनी जिजाऊंना हर्ष झाला. त्यांच्या पोटी शिवबांनी जन्म घेतला. माता जिजाऊंनी त्यांच्यावर उत्तम संस्कार केले. राजमाता होता तुम्ही कर्तबगार, म्हणूनच दिली शिवबास तलवार, लावणी शब्दांची धार केले शिवबा तयार. तुमचे उपकार आम्ही कधी न विसरणार, आम्ही कधी न विसरणार. अशा या शिवाजी महाराजांच्या पंधराव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. सुरुवात अवघ्या मुठभर मावळ्यांना घेऊन शौर्य गाजवायला सुरुवात केली. त्यामध्ये तानाजी मालुसरे, बाजी प्रभू देशपांडे, जीवा महाला, शिवा काशीद, नेताजी पालकर, हिरोजी फर्जंद असे जीवाला जीव देणारे मावळे जमवले आणि कार्याला सुरुवात केली आणि कार्याला सुरुवात केली. स्वराज्यासाठी आयुष्यभर शत्रूंना लढला होता. प्रतापगडच्या पायथ्याला अफजल खानाला फाडला होता. पुन्हा शाहिस्ते खानाला पुरता कोंडला होता. पुरंदरच्या पायथ्याला मिर्झा राजाशी चातुर्याने लढला होता. आग्र्याला जाऊन खुद्द औरंगजेबाला भिडला होता. महाराष्ट्राच्या मातीत शिवबा राजा घडला होता. जुलूम आणि अत्याचाराने त्रस्त होती प्रजा, दावली प्रकाशाची वाट, दूर केला अंधार सारा. असा होता माझा शिवाजी राजा, माझा शिवाजी राजा. तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. गनिमी कावा बळकट इच्छाशक्तीच्या जोरावर त्यांनी अनेक किल्ले जिंकले. त्यामध्ये रायगड, प्रतापगड, कोंढाणा, पुरंदर, रोहिडा, राजगड असे अनेक किल्ले जिंकले.
वाघनखाने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला. अवघ्या मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो शत्रूंना नडून गेला. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूंचे मर्दन, असंच असावे मावळ्यांचे वर्तन. हीच शिवरायांची शिकवण, हीच शिवरायांची शिकवण. पासष्ट किलोची तलवार वागवतो, त्याचे नाव येसाजी. दोन हजार शत्रूंशी एकटा झुंजतो, त्याचे नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूंशी झुंजत राहतो, त्याचे नाव तानाजी. आठ तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो, त्याचे नाव संताजी. शत्रूंच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा मुकुट तोडून आणतो, त्याचे नाव धनाजी. आणि या सर्वांना एकत्र घेतो आणि स्वराज्याचे तोरण बांधतो, त्याचे नाव शिवाजी. जुलूम आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, कधी संपला नाही आणि कधी संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. शिव शेवटी जाता जाता एवढंच म्हणे, निधड्या छातीचा, दणकट बाहूचा, मराठी मनाचा, भारत भूमीचा एकच राजा छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मी माझ्या भाषणाला पूर्ण विराम देतो आणि येथेच थांबतो.